वतीने या ठिकाणी संस्थानला संजीवन समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमात केलेल्या संकल्पना निमिनुसार त्यांनी आज नीलकमल या अत्यंत चांगल्या कंपनीच्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या की जी या संस्थानला मंदिराला गरज होती, आज त्यांनी तो संकल्प पूर्ण केलेला आहे. आज मुथ्था उद्योग समूह, मुथ्था बंधू यांची जी काही आयडेंटिटी आहे समाजामध्ये, त्यामागे स्वर्गीय रमण सेठ मुथ्था आणि त्यांचे बंधू, त्यामध्ये प्रामुख्याने दिलीप सेठ मुथ्था या परिवाराने नेवासा तालुक्यामध्ये एकोणीसशे बहात्तर साली मुथ्था मेडिकल या फर्मची स्थापना करत सेवा परमो धर्म हा अर्थार्जन सर्वजण करतात, परंतु वैद्यकीय त्या काळी अख्ख्या तालुक्यामध्ये एकमेव हे मेडिकल स्टोअर होतं मुथ्थाचं. आणि त्या काळी सर्वसामान्य माणसाला सहजासहजी पैशाची उपलब्धता होत नसायची, पैसा पाहायलाच मिळत नव्हता. या कुटुंबाने सर्वांना सामावून घेत अर्थार्जन करता करता सेवेचा धर्म याला महत्त्व दिलं आणि आपल्या व्यवसायाप्रती, समाजाप्रती एक उत्तरदायित्वाच्या भूमिकेतून त्यांनी या व्यवसायास अंगीकारत जी प्रगती केली ती प्रगती निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामागे स्वर्गीय रमण सेठ मुथ्था त्यांच्या बंधूंचं फार मोठं कष्ट आहेत, योगदान आहे आणि समाजाप्रती जी सहानुभूती, अनुकंपा ही पण जपली त्यांनी. संजीवन समाधी सोहळ्यामध्ये आपण स्वर् आदरणीय श्री दिलीप सेठ मुथ्था यांना जीवनगौरव पुरस्कार दिला. ते पुरस्कार ज्यावेळेस त्यांना जाहीर केला त्याच वेळेस ते म्हणत होते की आम्हाला संस्थांसाठी काहीतरी करायचं. तर त्यांना म्हणलं ठीक आहे, आपण पाहू. आणि संजीवन समाधी सोहळ्यामध्ये त्यांना आमचे मित्र गुरुप्रसाद देशपांडे यांच्या सूचनेनुसार काही इथं खुर्च्यांची गरज आहे आणि त्यांनी तो संकल्प केला आणि आज तो एकादशीच्या निमित्ताने पूर्णत्वास नेला. मी या ठिकाणी समर्पण आणि संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीने या परिवाराचं अभिनंदन करतो. या परिवाराने आपला पुरुषार्थ म्हणजे व्यावसायिक प्रगती करता करताच सामाजिक उत्तरदायित्व भूमिकेतून देवगड संस्थान असेल, श्रीरामपूर वृद्धाश्रम असेल, संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान असेल, नेवासा शहरातील धार्मिक कार्यक्रम असतील, यामध्ये कायम आपली भरलेली ओंजळ रीती केलेली आहे. या संस्थांशी हा जो त्यांचा ऋणानुबंध जुळून आलेला आहे तो भविष्यात वृद्धिंगत व्हावा असेच प्रेमाचे आपले संबंध या ठिकाणी जोपासत माऊलींच्या या कर्मभूमीची सेवा आपल्या घराण्याकडून सदोदित घडावी अशी मी माऊलीचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी या परिवाराच्या वतीने आदरणीय देवीदास महाराज म्हस्के यांचा सन्मान करण्यात येणार आहे, तो त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण करू, नंतर करू त्यांचं, आपण करू ना, करू करू. घेत.
आज या ठिकाणी या पवित्र क्षेत्रामध्ये माऊलीच्या वास्तव्यानं आणि पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आज एकादशीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मुथ्था परिवारामार्फत संस्थानला शंभर खुर्च्या या ठिकाणी त्यांनी अर्पण केलेल्या आहेत आणि म्हणून त्या निमित्तानं आज संस्थांच्या वतीनं त्या संपूर्ण परिवाराचं हार्दिक स्वागत अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी आदरणीय आपल्या मंदिराचे प्रमुख हरिभक्त परायण वंदनीय म्हस्के महाराज, डॉक्टर करण साहेब, माऊली, मुथ्था परिवाराचे सर्व सदस्य, या ठिकाणी असलेले सर्व सहकारी बांधव आणि मित्र, अतिशय पवित्र क्षेत्र ज्याला आपण म्हणू ते आपल्याला सर्वांना कल्पना आहे. माऊलीनं ही जागा जी निवडली याला काही वेगळा आगळा असा अर्थ आहे. माऊलीचा जन्म जरी आपेगावचा असला, वास्तव्य आळंदीतला असलं, भ्रमंती जगभर झालेली असली तरीसुद्धा ज्ञानेश्वरीचं लिखाण इथं का केलं याला एक वेगळं आगळं असं महत्त्व आहे. आणि म्हणून माऊलीनं या करवीरेश्वराच्या मंदिरामध्ये पैस खांबाला पाट लावून भगवद्गीतेचा संस्कृतमधला अर्थ मराठीमध्ये रूपांतर केला आणि हे जगासाठी तत्त्वज्ञान खुलं केलं. आणि म्हणून माऊलीनं म्हणलेले, माझा मराठीचा बोलू कौतुके, माझा मराठीचा बोलू कौतुके, अमृताचे हे पै पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळविना. आणि म्हणून अतिशय असा सुंदर असा ग्रंथ माऊलीने या ठिकाणी दिला. आणि तो लिहून कोणी घेतला? सच्चिदानंद बाबा. म्हणून सच्चिदानंद बाबांनी माऊलीनं म्हणलेलं आहे की बुवा सच्चिदानंद बाबाला या ठिकाणी जिवंत करून संजीवन समाधीचा संजीवनी मंत्र देऊन जिवंत केलं आणि त्यांच्याकडून हे लिखाण करून घेतलं. म्हणून असं एक पवित्र क्षेत्र, इथली असलेली ऊर्जा आणि इथलं येणारं ज्ञान, इथं येणारं दान, ज्ञानाची वृद्धी खऱ्या अर्थानं इथं पैस खांबाचं जर दर्शन घेतलं, मनुष्याला ऊर्जा मिळते ती पैस खांबाच्या माध्यमातून ऊर्जा मिळते. धनाची वृद्धी होते ती माऊलीच्या दर्शनाने होते. आणि म्हणून अशा पवित्र क्षेत्रामध्ये आपण या या ठिकाणी आलात. आपले सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य हरिभक्तपरायण वंदनीय म्हस्के महाराज आपल्याला या ठिकाणी हा हिरा आपल्या या मंदिराच्या सेवेसाठी लाभलेला आहे. आणि म्हणून अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन, वेदाचा अभ्यास, सर्व ग्रंथाचा अभ्यास त्यांनी त्यांच्या वयाच्या वीस वर्षामध्ये केलेला आहे. आणि म्हणून ते तत्त्वज्ञान आपल्याला सर्वांना देण्यासाठी माऊलीनं त्यांना या ठिकाणी पाठवलं आणि म्हणून आपलं सर्वांचं भाग्य आहे. आताच त्यांनी आता आज पंढरपूरला आळंदीला त्यांचं कीर्तन आहे म्हणून आजच पाठ घेतला. आज ही पाठ घेतल्यानंतर तुमच्या माध्यमातून, ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आज सबंध महाराष्ट्रामध्ये महाराजांचा पाठ, माऊलीचा प्रत्येक श्लोक आणि प्रत्येक ओवीचं निरूपण सबंध या महाराष्ट्रामध्ये जात आहे. हे फार वेगळी वेगळी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यासाठी निश्चित प्रमाणामध्ये ही अखंड सेवा आपल्या सर्वांकडून या महाराष्ट्र राज्यातून येणारे सर्व भाविक भक्त, आपले नेवासा या नगरीचे सर्व असलेले अधिकारी, पदाधिकारी, सेवक, सगळी मंडळी या ठिकाणी येऊन नतमस्तक होते. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. अशीच जसं गुरुवर्य वैकुंठवासी बनसी महाराज तांबे यांनी सांगितलं का मंदिरावर प्रेम करा, माऊलीवर प्रेम करा, आणि म्हणून ते प्रेम इथून पुढच्या काळात सुद्धा चालू राहावं अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. महाराजांनी याच्यावर मार्गदर्शन करा.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सात्विक दान सांगत असताना दातव्यमिति यद्दानम दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम असं या श्लोकामध्ये सतराव्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. ज्ञानोबारायांनी त्याच्यावर विस्तृत भाष्य केलेलं आहे. तरी स्वधर्मा आतवते मिळे जे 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 मिळे आपण याते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. सात्विक दान कशाला म्हणतात? तर देश, काळ आणि पात्र बघून. तर हा जो देश आहे हा त्रिभुवनाच्या आतमध्ये सर्वात पवित्र असलेला देश म्हणजे स्थान आहे. नेवासा पंचक्रोशीचं वर्णन ज्ञानोबारायांनी केलेलं आहे. पैत्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. म्हणजे नेवासा क्षेत्र हे केवळ महाराष्ट्रात किंवा देशात किंवा या भूमंडळामध्ये पवित्र आहे असं नाही, तर त्रिभुवनांतर्गत स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तीनही लोकांमध्ये सगळ्यात पवित्र असलेलं स्थान आहे. म्हणजे हा देशही पवित्र आहे. काले म्हणजे काळ, आज शुद्ध एकादशी आहे, हा काळही पवित्र आहे. आणि पात्र म्हणजे ज्याला द्यायचंय तो सुपात्र असावा. तर हे मंदिरालाच दान देत देत असल्यामुळं हे अतिशय सुपात्रात हे दान पडत आहे. म्हणून हे अतिशय सात्विक असं दान यांच्याकडून, या मुथ्था परिवाराकडून घडलेलं आहे. आमचे आदरणीय डॉक्टर म्हणाले त्याप्रमाणे त्यांचा वेळोवेळी सर्व धर्मकार्यामध्ये काय असतो, सहभाग असतो. पाठीमागं समाधी सोहळ्याच्या निमित्तानं जे दीपप्रज्वलन झालं त्यावेळेस ज्या लोकांना सन्मानित करण्यात आलं, मुथ्था परिवारातील ज्येष्ठ व्यक्तींना सन्मान सन्मानित करण्यात आलं आणि त्यावेळेस त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे या ठिकाणी या शंभर खुर्च्या मंदिरासाठी दान दिलेल्या आहेत. त्या खुर्च्यांचा नक्की उपयोग होईल. पाठाकरिता, प्रवचनांकरिता वयोवृद्ध माणसं असतात त्यांच्यासाठी उपयोग होईल. कधी कधी मोठी माणसं आलेली असतात भेटण्याकरिता, त्यावेळेस त्याचा काय होईल, निश्चितच उपयोग होईल. म्हणून हे आपल्याकडून म्हणजे मुथ्था परिवाराकडून अतिशय सात्विक असं दान या ठिकाणी घडलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात त्याप्रमाणे तरी स्वधर्मा आतवते, स्वधर्माचं पालन करून जे जे मिळेल आपण याते, जे जे आपल्याला काही मिळेल धर्मपालन करत असताना सन्मार्गानं न्यायमार्गानं जे धन आपल्याला मिळेल ते ते दिजे बहुते सन्मान योगे, ते दुसऱ्याला, दुसऱ्याला म्हणजे पात्र बघून. तसं तर शास्त्रात सांगितलं सर्वाभूती द्यावे अन्न, द्रव्य पात्र विचारून. अन्न द्यायचं असेल कुणालाही देऊ शकता, जो भुकेलेला आहे त्याचा अधिकाराचा विचार न करता देऊ शकता. पण द्रव्य द्यायचं असेल तर पात्र विचारून, त्याची पात्रता, योग्यता, तो त्याचा उपयोग योग्य करील की काय हे बघून दिलं पाहिजे. नाहीतर जगात आज खूप दान धर्म घडताना दिसतो, पण सुपात्री दान केलेलं काही आपल्याला आढळ होत नाही. त्याच्यासाठी मोठ्या पुण्याईची काय असते, आवश्यकता असते. असा देश, योग्य देश, योग्य काळ आणि योग्य पात्र मिळायला ती देणाऱ्याचीच पूर्व पुण्याई असावी लागते. त्यावेळेस हा सर्व योग घडून येतो. म्हणून या ठिकाणी मुथ्था परिवारानं या ज्ञानेश्वर महाराज मंदिराकरिता या शंभर खुर्च्यांचं दान म्हणा, भेट म्हणा या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी अनेक मंडळी आहेत, डॉक्टर आहेत, आमचे माऊली आहेत, आमचे अध्यक्ष साहेब आहेत, अभंग साहेब आहेत, मुथ्था परिवारातील आणि त्यांचे सुहृद असलेली अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. आपल्या कुळाला, तुमच्या परंपरेला साजेसं असंच कार्य तुम्ही केलेलं आहे आणि पुढे देखील आपल्याकडून अशीच भगवंताची, ज्ञानोबारायांची सेवा, मानवतेची सेवा घडो अशी ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी मी मुथ्था परिवाराचं संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान समर्पण फाउंडेशन सर्वांच्या वतीने या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. भविष्यातही आपण तुम्ही आम्ही खेळीमेळी हा परमार्थ वृद्धिंगत करू ही माऊलीचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हरी. परिवाराच्या वतीने स सन्मान करण्यात येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या यानंतर समर्पणचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले यांचाही मुथ्था परिवाराच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीने या ठिकाणी मुथ्था परिवाराचा सन्मान करण्यात येत आहे.
मुथ्था परिवारांच्या वतीने डॉक्टर सुकाळकरांचाही सत्कार करण्यात येत आहे. ठीक आहे.